एव्हरीवन, पोरं बघू शकता अजून झोपले. वाजलेत साडे अकरा तरी अजून उठली नाही. हे बघा कसे झोपले ते या दोघी आणि हा इथे झोपलाय. एवढे गार झोपले. साडे अकरा झाले तरी अजून यांची सकाळ काय झाली नाही. पण उठला नाही आणि ह्यांना मी उठून ह्यांना मी इथून उठवली तर ही इथे येऊन झोपले. आणि काव्य इथे येऊन बसले, विचार करते काय करू. दक्षित तर सर्वांच्या अगोदर उठून बसलाय. लोकं जेवायला बसले आहेत, रुद्र, आरोही आणि काव्या. काय जेवते काव्या? जेवते ना आरोही? रुद्र पण जेवतोय. जेव हळूहळू. आणि वातावरण बघू शकता कसं आहे, असं वाटणार पाऊस पडेल आता. गेली आहे आणि ह्यांच्या मस्त्या चालू आहेत इथे. लाईट गेले, बघ मस्ती चालू आहे, रुद्राची मस्ती चालू आहे. पण लाईट आली नाही आणि यांच्या इथे अजून खेळ चालूच आहे. काव्य कसं वाटतंय लाईट नाही आली तर? गरम होतंय का नाही? मग गरम किती होतंय? हा सव्वा चार झाले आणि वातावरण बघू शकता. आई इथे सकाळपासून तांदूळ निवडायला बसली आहे. तांदूळ साफ करते आहे. सकाळपासून बसले, अख्खी गोण साफ केली. गरमीत पण हा बाबू झोपला. आणि मामी आता बघू काय करते. मामी भाकरी वळायला घेत आहे, भाकरी करते मामी. लाईट काय आली नाही अजून. काय करायला आली आहेस? कोणाची तक्रार घेऊन आलेस? काय हवंय?
दीदी काय आहे?
मला पण नाही ते. आम्ही याच्यासोबत वाटाणे आणि टोमॅटो बनवून याच्यासोबत भांडी कुंडीसोबत खेळायचो, भाजी समजून मज्जा यायची. इथेच खेळायचो आम्ही बसून, मी, लकी आणि दीदी आम्ही खेळायचो ह्याच्यासोबत. हाय एव्हरीवन, सकाळ झाली आहे आमची. इथे दक्षितची मस्ती चालू आहे, तयारी करते तिची. कुठे चालली आरोही? पाणी आला आहे, मग पाणी भरते, बाटल्या पण भरायच्या आहेत. किती मन लावून पिक्चर बघत आहे. रुद्राला वेगळं बघायचं आहे, पिक्चरला बघायचं नाही तरी बघायला लागतं. रुद्र, तुला आवडतं पिक्चर बघायला? बघू शकता आरोही एवढ्या मन लावून बघते, काव्या पण. हॅलो एव्हरीवन, आम्ही आता अग्निमातेच्या मंदिरात चाललो आहे. आज मंगळवार आहे ना, म्हणून आरोही आहे, काव्या आणि रुद्र आम्ही तर चाललोय. हॅलो एव्हरीवन, आम्ही अग्निमातेच्या मंदिरात चाललोय. आज मंगळवार आहे ना, म्हणून काव्या आहे, रुद्र आहे, आरोही आहे, आम्ही चालतो आता. साडेसात झाले आहेत आणि ही पोरं इथे चालत आहेत. तू दर मंगळवारी येते मंदिरात?
हो.
काव्य तू पण येते?
हो.
पोचलो आता मंदिरात. हे आहे मंदिर समोर, बघू शकता.
पोहोचलो आहोत मंदिरात आता आम्ही.
माझी नांदते अग्नुबाई पिंपळास गावानू गावानू माझी नांदते अग्नुबाई आगरी कोल्हापुरी भक्तांपरी नजर आईची हाय.
पहिले गणपती बाप्पाचं दर्शन. गणपती बाप्पा मोरया.
पिंपळास गावानू गावानू माझी नांदते अग्नु.
दर्शन झालं आहे सर्वांचं आता. छान मस्त वाटलं ना? आरोहीचं बघा मस्ती चालू आहे, पुढे पुढे चालू आहे, जसं काही हिला सगळं माहिती आहे. हे दोन शांत बाळ चालतायत आणि आरोही बिलकुल ऐकत नाही. आता हा पण पळाला तिच्या मागे, बघितलं? असली पोरं आहेत. आलोय आम्ही आणि टकलू आमची वाट बघत होता. टकलू, ए, तू काय करतायस?
करंजी नारळाच्या, ओल्या नारळाच्या.
हा का, बनव बनव, झाल्यावर दाखवच आम्हाला. इथं बघू शकता काय वेडेगिरी चालू आहे. काय करतायत तुम्ही?
ती मला मारते.
का
ती बोलते मला तुझ्याशी बोलायचं, तुम्हाला
बघा यांचा वेडेगिरी चालू आहे, दोघींच्या मस्त्या चालू आहेत.
दाखवते दीदी काय करते. दीदी काय करते?
भजीसाठी बेसनाचं पीठ मिक्स करते भजीला.
अच्छा.
करंजा तळले आहेत, आता पुऱ्या तळते मामी. आणि हे प्रेक्षक इथे वाट बघतायत. कसली वाट बघतायत प्रेक्षक?
हिंगोली.
इथे मामीची पुरी फुगली, मामी हसली. इथे आम्ही जेवायला बसलो आहोत सर्वजण, आरोही, काव्या, दक्षित, रुद्र. मामाने तर चालू पण केलं जेवायला. वर आई बसले, इथे मी पण जेवायला बसले. हे झोपले तरी यांची मस्ती चालूच आहे. कशा नाचतायत बघा. काय माहिती काय बोलत होते. भेटू नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.